नमस्कार, Bharat चोवीस तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज अ, या बीड जिल्ह्यामध्ये अ, अन- काही ठिकाणी अ, अनेक मराठा बांधवावरती गुन्हे देखील झाले आहेत. मात्र जरांगे पाटील आरक्षणावर ठाम आहेत. आता अ, आचारसंहिता देखील लवकरच लागणार आहे, तर त्या अनुषंगाने अ, जरांगे पाटील आता आम्हाला तात्काळ आरक्षण द्या असं त्यांची प्रमुख मागणी आहे. सगळ्या सोयऱ्यासहित आरक्षण द्या अशी देखील मागणी आहे. आणि त्यानंतर आता अ, गावगाव ठिकठिकाणी त्यांच्या बैठका होत आहेत. समाजाला बांधवांचा विचार घेऊन आता पुढची दिशा ते ठरवणार आहेत. या ठिकाणी अ, काही समर्थक जरांगे पाटलांचे आहेत, सकळ मराठा बांधव आहेत. काय सांगा मोठ्या
इथं येणार आहेत कुर्ल्यात. त्यांची कुर्ल्याच्या वतीने, इथल्या पंचक्रोशीतल्या वतीने साऱ्यांनी आग्रहाचं निमंत्रण देऊन त्यांना आजच्या तारखेला इथं बैठक आढावाचं नियोजन केलेलं आहे. आता त्या संदर्भात बोलतील ते काय बोलायचं तर.
एकूणच आढावा बैठका आता जरांगे पाटलांनी नुसत्या बीड जिल्ह्यातच नव्हे तर सकळ महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेत आहेत. आणि या ठिकाणचे गावचे सरपंच आहेत. दादा, काय सांगाल?
दादाचं इथं सत्तावन्न गावाच्या तर्फे सत्कार करण्यात येणार आहे आणि सत्तावन्न गावाला दादा मार्गदर्शन करणार आहेत. आणि कुठलाही गाव असेल की आमच्या इकडं सत्तावन्न गावांनी छप्पन दिवस इथं उपोषण केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व महिला, भगिनी, जेंट्स सर्वांनी एवढं दादावर प्रेम केलेलं आहे. या प्रेमाखातर दादा इथं कुर्ल्यामध्ये येणार आहे.
काय दिशा ठरवली?
दिशा जे दादा ठरवतील ते. फक्त आम्हाला स- सरकारला एवढं सांगणं की जितक्या लवकर तुम्ही अ, याच्यावर निर्णय घेताल तेवढा आम्हाला आमच्यासाठी मराठा सकल समाजासाठी योग्य राहील, एवढी त्यांना आमची विनंती आहे.
एकूणच साखळी उपोषण जो प्रकार होता आणि साखळी उपोषण घेतलेल्या गावात अ- अनेक ठिकाणी जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. आता त्याच ब- समाज बांधवांनी जे सहकार्य केलं, आता त्या समाज बांधवांचे सगळा विचार विनिमय एकत्र करून आता ते पुढची दिशा ठरवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अ, नुकतंच आपण या ठिकाणी दृश्यामध्ये पाहू शकतो की अ, जरांगे पाटलांचं या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या या ठिकाणी अ, एक बॅनर होल्डिंग लागणार आहे, आता तयारी चालू आहे. आणि अ, ही जी ग्राम पातळीवरची जी तयारी आहे, ही तयारी कुठेतरी मराठा आरक्षणासाठी लढताना झगडताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन दत्ता सह मी अनिल घोरड, बीड.